घडलं तेही आपण पाहूयात टॉप 9 न्यूज मध्ये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुतळा जाळला. शेतकरी विरोधी कायद्याचा निषेध करत दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय. दिल्लीमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाचे पडसाद आज महाराष्ट्रामध्ये देखील उमटले. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वाभिमानीचे नेते रविकांत तुपकर रस्त्यावर उतरले होते. नागपूरच्या बेसा चौकात हे आंदोलन करण्यात आलं. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांकडून नागपुरात सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी 3 दिवसात तोडगा न काढल्यास शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशारा रविकांत तुपकर यांनी दिला. औरंगाबादमध्ये स्वाभिमानीनं आक्रमक आंदोलन केलं. दिल्लीमधील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा दिला. रस्त्यावर बसून आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलं. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट देखील झाली. दिल्लीमधील शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पुण्यातील किसान युवा क्रांतीचे संस्थापक अध्यक्ष यशवंत गोसावी आणि त्यांचे सहकारी दिल्ली येथे उद्या रवाना होणार आहेत. देशाच्या इतिहासामध्ये प्रथमच शेतकऱ्यांचं इतकं मोठं अभूतपूर्व जन आंदोलन शेतकऱ्यांनी उभं केलंय. कोट्यवधी शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेत. या आंदोलनामध्ये देशातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना सहभागी व्हावं हा विचार घेऊन आम्ही दिल्लीला जाणार असल्याचं यशवंत गोसावी यांनी सांगितलं. नाशिक शहरातील चलार्थपत्र मुद्रणालयामध्ये 5 वर्षामध्ये 1400 कोटींची अत्याधुनिक छपाई यंत्रणा कार्यान्वित करून चलनी नोटा छपाईची क्षमता वाढवण्याचं नियोजन आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 1.5 वर्षात 350 कोटींची यंत्रणा बसवल्यानंतर वर्षाकाठी 1000 दशलक्ष नोटांची छपाई वाढणार आहे. सद्यस्थितीमध्ये इथे वर्षाला 5,500 ते 6,000 दशलक्ष नोटा छापल्या जातात. औरंगाबादमध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून पुरेसे कच्चे लोह उपलब्ध होत नसल्यामुळे बांधकामासाठी लागणाऱ्या सळ्यांचे भाव हे 20 ते 22% वाढले. त्यामुळे नुकतेच सावरू लागलेले बांधकाम क्षेत्र पुन्हा एकदा मंदावण्याची शक्यता आहे. सेल्फीच्या नादामध्ये एका महिलेचा किल्ल्यावरून पाय घसरून मृत्यू झालाय. नाशिकमधील हरिहर किल्ल्यावर ही महिला कुटुंबासोबत ट्रेकिंगला गेली होती. पुणे ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेकडून चंदन तस्कराला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 25,82,800 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. पुणे नगर रोडवरून एक टेम्पो अहमदनगरच्या दिशेने जात असून त्यामध्ये चंदनाच्या झाडाची लाकडं अवैधरित्या घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार पोलिसांनी या गाडीचा पाठलाग केला. शिक्रापूर चाकण चौकात गाडी अडवण्यात आली आणि 190 किलोग्रॅम वजनाची चंदनाच्या गाभ्याची लाकडं सापडली आहेत.
टाळेबंदी शिथिल केल्यानंतर एमटीडीसीच्या पुणे विभागातील पानशेत, कार्ला, भीमाशंकर, माळशेज घाट, माथेरान, महाबळेश्वर ही निवासस्थानं सुरू करण्यात आली आहेत. पाठोपाठ कोयना अभयारण्य धरण क्षेत्राच्या परिसरात असलेले पर्यटक निवासस्थानं सुरू करण्यात आली. कोयना धरण परिसरामध्ये 2 निवासस्थानं एमटीडीसीनं सुरू केली आहेत.